नेट सेट PhD धारक संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांनी अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली प्राध्यापक भरती सुरू करण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावर 7 एप्रिलपासून आंदोलन सुरू केले आहे. आझाद मैदानावर प्राध्यापक भरतीसाठी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला अनेक राजकीय नेत्यांनी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला आहे. नेट सेट PhD धारक संघर्ष समितीने आतापर्यंत अनेक सत्याग्रह, आंदोलने, पदयात्रा काढून शासनास वेळोवेळी प्राध्यापक भरती सुरू करण्यासाठी प्रयत्न केले आहे. पुढील चार प्रमुख मागण्यांसह सध्या समितीने मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. संघटनेच्या पुढील प्रमुख मागण्या आहेत: शासन व UGCच्या निर्देशानुसार 100% प्राध्यापक भरती करावी. CHB पद्धत कायमची बंद करून समान काम समान वेतन लागू करावे. विनाअनुदानित महाविद्यालयांमध्ये कायमस्वरूपी पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकांची नियुक्ती करावी. 24 नोव्हेंबर 2001 पूर्वीच्या 78 महाविद्यालयाला अनुदान देण्यात यावे. 30 मार्च 2024 पर्यंत राज्यातील सर्व अशासकीय व महाविद्यालयांमध्ये 11,087 प्राध्यापक पदे रिक्त झाली असून या पदांच्या 40% म्हणजेच 4435 जागांचा प्रस्ताव वित्त विभागाला उच्च व तंत्र शिक्षण विभागाने पाठवला होता. त्यात काही क्युरी काढून तो पुन्हा परत पाठवला होता. प्राध्यापक भरती संदर्भात अधिवेशन काळात अनेक राजकीय नेत्यांनी प्रश्न मांडले. त्याला उत्तर देताना माननीय उच्च व तंत्रशिक्षण शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादांनी सांगितले होते की किती विभागाने पाठवलेल्या क्युरी दूर करून लवकरात लवकर 4435 तसेच 2017 ते 2025 दरम्यान निवृत्त झालेल्या प्राध्यापकांच्या जागांचा समावेश करून सुधारित प्रस्ताव वित्त विभागाला सादर करण्यात येईल. लगेच प्राध्यापक भरतीचा शासन निर्णय घेईल असे आश्वासन दादांनी दिले होते. परंतु अधिवेशन संपवून 15 दिवस झाले, आजपर्यंत त्यावर कुठलाही शासन आदेश निघालेला नाही. याचाच एक भाग म्हणून संचालक कार्यालयाच्या माध्यमातून 31 डिसेंबर 2024 पर्यंत रिक्त जागांचा आढावा घेण्यात आला. अधिवेशन काळात नेट सेट PhD धारक संघर्ष समितीने आंदोलन पुकारले होते, तेव्हा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री यांनी प्राध्यापक भरतीचा GR लवकरच निघणार आहे असे आश्वासन दिले होते. मात्र अद्यापही कुठलाही शासन निर्णय निघालेला नाही, म्हणून बेरोजगार पात्रताधारक प्राध्यापक आझाद मैदानावर आंदोलनासाठी उतरले आहे. आतापर्यंत प्राध्यापकांच्या 11,087 जागा रिक्त असून शासन मात्र भरतीसाठी वेळकाढूपणा करण्याचे निदर्शनास येत आहे. शासनाने 1.5 वर्षापासून 40% जागा भरण्याची तयारी दाखवली, अद्याप यासाठी प्राध्यापक भरतीचा GR आला नाही.